नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये तुमच्या सगळ्या रसिकांचं माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर नेहमीप्रमाणेच खूप स्वागत आहे. आपण आज करतो आहोत ती शेगावची कचोरी. याकरता हे सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे. हा आहे मैदा, एक वाडगं भरून घेतलेला आहे. गार मोहन यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि पीठ भिजवताना मीठ आणि त्यामध्ये ओवा घालायचा आहे. शेगावची मुगाची कचोरी म्हटल्यानंतर आपण मुगडाळ घेतलेली आहे. ही 1.5 वाटी घेतलेली आहे. मुगडाळ आपण भिजवणार आहोत. डाळ चांगली भिजल्यानंतर आपल्याला ती फोडणीवर घालायची आहे. त्यामध्ये आपल्याला गरम मसाला वापरायचा आहे, लाल तिखट, धनेजिरे पावडर आणि थोडीशी आमचूर पावडर आपल्याला वापरायची आहे, मीठ, तसंच बडीशोप सुद्धा आपल्याला घालायची आहे. याचं आपल्याला सारण तयार करायचं आहे मुगडाळीच्या कचोरीचं. धुवून घ्यायचे आहे आपल्याला स्वच्छ. मूग डाळ आपण आता धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. यासाठी आपल्याला मैदा भिजवायचा आहे. चवीत मीठ घातलेलं आहे. यासाठी आपण तेल घालतोय. आपण ओवा घालणार आहोत. 1 चमचा ओवा याच्याकरता मी घातलेला आहे. आपण 2 चमचे घातलेलं होतं, मी अजून 1 चमचा यामध्ये घातलेला आहे. त्यामुळे घट्ट याची मूठ आपण जेव्हा तयार करतो तेव्हा ती अशीच्या अशी राहिली पाहिजे. आता हे पीठ भिजवताना कसं भिजवायचं आहे तर पोळ्यापेक्षा थोडंसं सैल. थोडा वेळ आधी आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे. आपल्याला जी शेगावची कचोरी बनवायची आहे त्याच्याकरता मी माझ्या जावेकडे वृषाली कर्वे यांच्याकडे आलेली आहे आणि त्या तुम्हाला ही कचोरी कशी करतात ते दाखवणार आहेत.
आम्ही ना लहानपणापासून शेगावला जातोय आणि तेव्हापासून आम्ही शेगावची कचोरी हा प्रकार खातोय. अतिशय प्रसिद्ध आहे आणि सुंदर कचोरी असते, म्हणून आज मी ही कचोरी बनवायला घेतलेली आहे. यापूर्वी आम्ही तुम्हाला गरम मसाला दाखवलेला आहे आणि त्या गरम मसाल्याला चिक्कार व्ह्यू झाले, त्याचे आम्हाला खूप आनंद झाला आहे. तर आता सुद्धा हे आम्ही शेगावची कचोरी करणार आहोत. त्याला तुम्ही लाईक करा आणि व्ह्यूज पण द्या. सगळ्यांनी अगदी पूर्ण बघा.
हे मूग डाळ ती आता आपल्याला शिजत लावायची आहे, म्हणून आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर.
तेल घालू थोडं, एक छोटा डाव भरून, आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं जिरं घातलंय. जिरं फुललंय, आता त्यात थोडीशी हळद घालू, थोडासा हिंग घालू आणि ही सगळी डाळ घालू त्याच्यात. आता ती चांगली छान परतून घेऊ.
परतून घ्यायची आणि वाफेवर
वाफेवरच शिजवायची.
पाणी ठेवायचं झाकण,
हो, वाफेवर शिजवायची. गॅसही थोडा बारीक केला आहे आता.
ताटलीवर झाकण.
आणि आता गॅसवरच मी ठेवून हे आता जरा शिजवून घेते. आणि मग पुढची तुम्हाला नाही, मोहरी नाही घालायची, जिरं घालायचं आणि हळद घालायची, थोडासा हिंग घालायचा.
मोहरी घालायची नसते का?
ती ना जरा शिजायला हवी ना, डाळ मऊ झाली पाहिजे थोडीशी. हे बघा, ताटलीत मी पाणी घातलंय, तर या वाफेवरच तिला शिजवायचं.
ऋतुजाने याच्याकरता मस्त बारीक अशी कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे, ती आपण वापरणार आहोत भाजी करता. डाळ शिजते आहे अजून, तोपर्यंत थोडंसं पाणी आपण घातलेलं आहे शिजण्याकरता.
डाळ छान शिजलेली आहे, ती मिळून येण्यासाठी म्हणून मी थोडीशी
डाळीचं पीठ थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कच्चं घालायचं नाहीये, त्यामध्ये मिळून येण्याकरता.
तेलावर 2 चमचे डाळीचं पीठ. हे खरं मला आधीच भाजायचं होतं, पण ते मी राहिलं म्हणून मी आता भाजून त्या डाळीमध्ये घालते, म्हणजे सगळी छान मिळून येते. डाळ अशी कोरडी झाली पाहिजे, मग ती आतमध्ये बरोबर मिसळली जाते.
याच्यामध्ये आपण आता हे बेसन भाजलेलं घातलेलं आहे, मिसळून द्यायचं आहे ते. आता यामध्ये आपल्याला मीठ आणि जे मसाले आहेत ते घालून द्यायचे आहेत, कारण डाळ पूर्णपणे शिजलेली आहे.
हे साधं मीठ आहे, हे आमचूर आहे. थोडासा आंबटपणा, थोडासा मिठाचा दाणा, सगळं असं कसं लागलं पाहिजे, म्हणजे त्याला ते चमचमीत छान होते अगदी ती. आमचूर जर नसेल ना तर सरळ त्याच्यावर लिंबू पिळायचं,
तेही नसेल,
तर चाट मसाला घाला. पण
आपल्या आवडीवर हे सगळं अवलंबून आहे, आंबट किती घालायचं, कसं घालायचं ते.
आता मी थोडंसं त्याच्यामध्ये पादे लोण घालते, काळं मीठ, ह्याच्यात बडीशोप कुटलेली आहे बडीशोप ती घातली आहे, धन्याची पावडर घालती आहे, 2 चमचे गरम मसाला घालूया.
कुटलेली आहे अर्धवट, अर्धा चमचा.
हो, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आणि हे जे आपले छोटे चमचे असतात ना, हे 2 चमचे तिखट घातलं आहे. जास्तही तिखट उपयोगाचं नाही ना, कारण मुलं मग खायला पुन्हा पंचायत येते, म्हणून थोडंच तिखट घालून आता सगळं मिसळून घेते. आणि त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, जरा जास्त टेस्ट कोथिंबीरीची, रंगही छान येतो, जरा मधून मधून हिरवं हिरवं.
एक जीव होईल, रंगही सुंदर, चवही छान, मोहक एकदम होईल. वा वा, खूपच छान झालंय सारण पण. एकदम जशा कचोऱ्या मिळतात शेगावच्या तसंच आपलं सारण तयार झालेलं आहे आपलं. हे आपण बघितलं तर त्याला आपण तेल सुद्धा जास्त नाही घातलेलं आहे, कारण आपल्याला तळायचं आहे नंतर.
मिरची अजिबात घालायची नाही, याला लाल तिखटच घालायचं.
कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी पहिल्यांदा चव बघायची, मीठ वगैरे नंतर घालता येत नाही, लाल तिखट काय, मीठ काय, त्यामध्ये घातलेला मसाला काय, त्यामुळे आधी चव बघायची. हे सारण आपलं तयार आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल तर थोडीशी साखर घातली तरी चालेल, तेवढीशी आपण घालणार आहोत.
पिठी साखर घातली आहे.
हे आपण आता मिसळायचं आणि त्याचे आपण गोळे तयार करणार आहोत.
याप्रमाणे
कचोरी करता हे आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत. तेल आपल्याला तापत ठेवायचं आहे. हे आपण जे मैदा भिजवलेला आहे त्याच्यामध्ये आपण ओवा आणि मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. याचेही आपण आधी गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला घालायचे आहेत आणि मग कचोरीचा आकार आपल्याला देता येईल. उंडा जसा आपण भरतो पुरणाचा तसं हे पुरण आपण भरतो आहोत तळव्याने हाताच्या.
ती तळव्याने ती मोठी करायची.
अशा आपण सगळ्या कचोऱ्या तयार करून घेणार आहोत. या आपल्या कचोऱ्या तयार आहेत. आपल्याला आता त्या तळायच्या आहेत. गॅस मोठा ठेवायचा आहे का बारीक कसा? गॅस मध्यम ठेवायचा आहे आपल्याला. तळल्यानंतर आपोआप वर येईल फुगून, तेव्हा ती तयार झाली असं समजायचं.
छान
तेल वरून सोडायचं आहे आपल्याला, म्हणजे दोन्हीकडनं छान एकदम खमंग अशी तयार झालेली आहे. ही जशी आपण कचोरी तयार केलेली आहे त्याप्रमाणे आपण सगळ्या आता करून घ्यायच्या आहेत. अशा रीतीने आपली शेगावची कचोरी पूर्ण झालेली आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये. तर पुन्हा आपण भेटणार आहोत. अशा आपल्या छान कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आतपर्यंत सुंदर अशी ही आपली शेगावची सुंदर कचोरी तयार आहे, आपण बघू शकतोय. सुलभाने खरंच एकदम A1 अशी आपली कचोरी तयार झालेली आहे.
वा, छान, मस्त मस्त मस्त.
नक्की तुम्हाला आवडेल. अशीच तुम्ही पण करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा कशी झाली.